मराठा आरक्षणासाठी गेल्या 7 महिन्यांपासून लढणारे मनोज जरांगे पाटील यांचे बाराबाबळी येथून नगर शहरामध्ये आगमन झाले. यावेळी हजारोंच्या संख्येने मराठा बांधव यांनी एकत्रच सामील होत. यावेळी मराठा बांधवांकडून छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देखील मोठमोठ्याने देण्यात आल्या. मनोज जरांगे पाटील यांनी भिंगार शहरातील श्रीराम मंदिरात जाऊन रामाचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांच्या पदयात्रेलाही सुरुवात झाली. यावेळी ठिकठिकाणी जोरदार त्यांचे स्वागत देखील करण्यात आले. जरांगे हे दुपारच्या वेळी शहरात दाखल होताच यात्रेला भव्य अशा मोर्चाचे स्वरूप प्राप्त झाले होते. शहरातील स्टेट बँक चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत यांना येण्यासाठी तब्बल 4 ते 5 तासांचा अवधी हा लागला. तर जरांगे यांनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पुढे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला देखील पुष्पहार अर्पण केला. यानंतर जरांगे पाटील यांचा ताफा हा पुण्याच्या दिशेने रवाना झाला आहे.